एसएनए मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एसएनएक्स सोबत आपलं राजकारण हा धंदाच नाही हो ज्याला राजकारण मत दोन ही गट ती गट ती करायचं त्यांचं काम आहे ते आपलं काम नाही ते मी सरळ मार्गाने लागणार माणूस आहे संतोष पाटील नाव काय त्यांना दिलेला शब्द पाळतो कामच करतो मी नरकेट नुसता पूरच नाही केला आज तुमच्या सगळ्या भागामध्ये म्हणजे लाईटचा प्रॉब्लेम आहे सगळा बीपी जाचो सारखा आपल्याकडे तेहतीस किवीचं एकच सबस्टेशन आहे नरखेडला ती कधी झाले शाजिरोजच्या काळात त्यानंतर दुसरं काय झालं नाही त्यानंतर लाईटची मागणी किती वाढली त्याची ते क्षमता किती आणि आज वाढती मागणी काय तर त्याला पुढचा कोणी टप्पा करणे लक्षात आलं नाही ती लक्षात आला राणेसाहेबाच्या जवळ असल्यामुळं आपण मुख्यमंत्र्यांकडं एकशे बत्तीस किवीचं मंजूर करून घेतलंय नरखेडला हा गप्पा नाही याचा कागद सरकारी आहे परवा सरकारी लोक येऊन जागा बघून गेलेत ज्यावेळेस या ठिकाणी एकशे बत्तीस किलो मंजूर उभा राहील केंद्र नरखेडला जागा जिथं मिळेल तिथं त्याला जागा जास्त लागतील त्यावेळेस तिथं कुठला डीपी जळणार नाही लाईट कमी व्होल्टेज मिळणार नाही हा कुणाला प्रश्न आहे ह्या सगळ्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे ही शेतकऱ्याचे मूलभूत प्रश्न आहे मूलभूत मूलभूत प्रश्न आहे हे पुढारी म्हणून आपलं काम आहे तुम्ही आम्हाला मत द्या माझं कर्तव्य म्हणून सांगतो आज जाधववाडीत वेळीच तेवढ्यासाठी आलो की माझ्याकडनं काम होत आहे म्हणून सांगायला आलो आमचे सरवी म्हणले मन मला बाजू ए होत तुला सांगून हे खरी गोष्ट आहे ना मी कुणाचा विश्वासघात करणार नाही विश्वासघात करणार ना नाही कुणाचा बाबा तुमच्या जीवनात तुमचं जोबर बरं हयात आहे तुम्ही सगळं बघितलंय ना सगळं तुमच्या हयातीत मी दोन काम आणखीन करतो सीनाला या भोगावतीला सीनेचं पाणी आणतो आहे अंतिम टप्प्यात आणण्यासाठी अंतिम टाइप थोडीशी क्युरी राहिली आहे ती क्युरी पूर्ण होती ह्याला पाणी पण येणारा कायम सोडपी सिरा सिरा जोडकाला होते ती करतो हा ब्रिज होणार आहे हा रस्ता पहिल्या प्र, ह्याला प्राधान्य देऊ की आपण कशात बसवायचा थोडस मला वेळ द्या आता मी झालो की की तुम्ही म्हणणार की झाड मागणी मागणीसाठी असं होणार नाही ही कशातनं तर बसवावं लागेल ही काही दहा पंधरा लाखाचं काम नाही हे किमान एक केला कोरोबर रुपये लागतात खरं प्रमुख सगळं चांगला रस्ता असला खराब होणार तुम्ही म्हणला ते आले टाकली खडी एक लहर आला असं टाकलं असं काय होत नाही मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये घ्यावं लागेल ग्यार प्रोग्राममध्ये या प्रोग्राम मध्ये घेण्यासाठी पाच सहा महिने लागतात लक्षात घ्या ते घेतल्यानंतर पण ते बजेटमध्ये येणार आणि हे मंजूर होणार आहे पण आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू की आपण मुख्यमंत्री ग्राम सडक टाकायचं गेल्या वर्षी टाकलेले आपण रस्ते होते ते आता ह्या मार्चमध्ये येणार ह्या मार्चमध्ये पण ही आपण टाकलं नाही आता टाकल्यावर पुढच्या वर्षी मार्चमध्ये ही येणार असतं लक्षात ठेवा पण ह्या हो। मार्चमध्ये तुमचा पुराचा मात्र टेंडर टेंडर होतं मार्च जुलै मध्ये पर्यंत आपला हा हे जर टेंडर निघत खुला असतं लक्षात घ्या एक एक प्रश्न मार्गी लाव एक लक्षात घ्या माझा प्रामाणिकपणा आहे विश्वास बुद्धी उशीर होईल परंतु माझ्या प्रामाणिकपणावर विश्वास अविश्वास ठेवू नका मी आता ही निवडणूक फार कठीण आहे तुमची पाचशे लोकांची वस्ती आहे तुमच्याकडे लोक येतील पैसे देतील काय सांगतील गुलताबा सांगतील पहिलं आमचं चुकलं म्हणून सांगतील नाही नाही आमची सत्ता केंद्रात आहे राज्यात आहे आम्ही सगळं करणार आहे सोडवणार आहे हे सगळं आजपर्यंत राजन पाटलांनी हा उमेदवार आमचा तुमचा नाही या समोरच्या उमेदवाराला राजन पाटलाचा उमेदवार आहे लक्षात ठेवा राजन पाटलीच उमेदवार आहे आणि त्यांनी तुमच्या सुशांत काजेला काम करू दिलं नाही तर दुसऱ्या कुणाला काम करू कुणाला काम बिम करू देत नाही हे आपल्या लोकांना असंच ही आपली जर लोक जर सुधारली तर ह्या ठिकाणी नेतृत्व तयार होईल नेतृत्व तयार झाले की त्यांचं राजकारण संपेल म्हणून ही निवडणूक कशाची आहे आपल्या भागातलं शहाजीराव जर नेतृत्व तयार करायची निवडणूक आहे ही निवडणूक नेतृत्व तयार करायचं आपल्याला बाबा त्यामुळे ही मतदान परिषद सदस्याला नाही करायचं त्या भागातलं नेतृत्व जीवन करण्यासाठी करायचं आहे त्यामुळे जे काही कुठं गावाला असतील इकडं असतील तिकडं सगळ्याला बोलवा आणि सगळ्याला बोलवून आपल्याला ताकदीनं हा वाळूजमधून जसं नरखेड मतदान करतोय मला तसाच वाळूज नाही मागं उभं राहिलं पाहिजे एवढाच निर्धार ह्या तुमच्या जाधव वस्तीवाल्यांनी करायचा वाळूजकरांनी पण हा निर्धार केला पाहिजे की ही निवडणूक आपण जिल्हापद सदस्याला अजिबात नाही करणार ही मतदान आपण करतोय शहाजीराव पाटलांचं नेतृत्व हे निराजन पाटलांनी जी दाबलं मारलं ते नेतृत्वपूर्ण जिवंत आपल्या करायचं आहे ते नेतृत्व जिवंत करण्यासाठी आपल्याला ह्यावेळेस मतदान करायचं आहे